नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीमध्ये अभिनेत्री मृणाल दुसानिस हा लोकप्रिय चेहरा आहे. 4 वर्ष अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतल्यावर मृणालने स्टार प्रवाहवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतून दणक्यात आगमन केलं. या मालिकेत मृणालने साकारलेली नंदिनी प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. अशीच मुलगी आपल्याला बायको म्हणून हवी असं कित्येक मुलांचे म्हणणे आहे. तर अशीच मुलगी घरी सून म्हणून यावी अशीही अनेकजण मागणी करत आहेत. मृणालने आजवर अनेक मालिकांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यानंतर तिने अमेरिकेत जॉब करणाऱ्या नीरज मोरेसोबत लग्न केलं. काहीच महिन्यापूर्वी ती भारतात परतली आणि पुन्हा एकदा आपल्या क्षेत्रात जोमाने कामाला लागली. भारतात परतल्यावर मृणालने अनेक मुलाखती दिल्या. लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत इंडस्ट्रीमधल्या कोणाशी लग्न का नाही केलं या प्रश्नाचे उत्तर तिने दिले. मृणाल म्हणाली, मला असं कोणी मिळालंच नाही. कारण मला असं वाटतं की ॲक्टर स्वतःमध्ये खूप बिझी असतो. मी नीरजला नेहमी म्हणते की I don't know तू माझ्यासोबत कसा राहतो. कारण प्रत्येक कलाकार ना स्वतःमध्ये जास्त बिझी असतो. त्यामुळे मला कोणाशी गप्पासुद्धा झाल्या नाहीत छानपैकी. म्हणजे आपण कोणाला एखाद्याला ओळखून घेऊ, जाणून घेऊ किंवा माझं असं काही ठरवलेलं नव्हतं की इंडस्ट्रीमधला नको आहे वगैरे. पण तसं कोणी माझ्यासमोर आलंच नाही आणि अचानक नीरज आला. मृणाल दुसानिसने माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून करिअरला सुरुवात केली. त्यावेळी तिला महिना 10,000 रुपये पगार होता. त्यानंतर तिने तू तिथे मी, सुखाच्या सरींनी हे मन बावरे, अस्स सासं सुरेख बाई यासारख्या मालिकांमध्ये काम केलं.